जागतिक स्तरावर भारताची भूमिका दिवसेंदिवस मजबूत होताना दिसतीये. आंतरराष्ट्रीय राजकारणात दबलेला bharat नाही तर भारताचा दबदबा पाहायला मिळतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदींची जागतिक स्तरावर भारताला पुढे आणण्याची दूरदृष्टी, परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांचा स्पष्ट आवाज आणि भारताची वाढलेली आर्थिक लष्करी ताकद या सगळ्याचा समावेश आहे. ट्रम्प, पुतीन, शी जिनपिंग यांच्या अनुपस्थितीत bharat या शिखर परिषदेचा सर्वात प्रमुख चेहरा बनला. G twenty परिषदेवर बहिष्कार टाकण्याचा अमेरिकेचा हा पहिलाच प्रसंग. विशेष म्हणजे या घोषणापत्राला अमेरिकेचा विरोध होता, तरीही सहभागी देशांनी त्याला मंजुरी दिली. ट्रम्प, पुतीन, जिनपिंग यांनी या परिषदेपासून दूर राहणं पसंत केल्यामुळे ही परिषद निष्फळ ठरेल असं एक चित्र रंगवलं जात होतं, पण ते पूर्णतः खोटं ठरवत ही परिषद सफल झाली. ती यामध्ये भारताने घेतलेल्या नेतृत्वाच्या भूमिकेमुळे. अमेरिकेच्या सहभागावाचून जगाचं काहीही अडत नाही हा संदेश देण्याचा यशस्वी प्रयत्न या परिषदेने केला. जागतिक स्तरावर भारताची भूमिका दिवसेंदिवस मजबूत होताना दिसतीये. आंतरराष्ट्रीय राजकारणात दबलेला bharat नाही तर भारताचा दबदबा पाहायला मिळतोय. अर्थात हा काही एका रात्रीतला चमत्कार नाहीये. आंतरराष्ट्रीय राजकारणात भारताचं नेतृत्व विविध घटकांमुळे मजबूत होतंय. यात पंतप्रधान नरेंद्र मोदींची जागतिक स्तरावर भारताला पुढे आणण्याची दूरदृष्टी, परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांचा स्पष्ट आवाज आणि भारताची वाढलेली आर्थिक लष्करी ताकद या सगळ्याचा समावेश आहे. भारताने जी ट्वेंटीचं अध्यक्षपद भूषवणं, हवामान बदलासारख्या जागतिक मुद्द्यावर भारताने नेतृत्व करणं, आंतरराष्ट्रीय तणावाच्या काळात मुत्सद्देगिरीद्वारे नागरिकांना वाचवणं, त्याचबरोबर Bharat G twenty, BRICS, Quad, S C O मध्ये सक्रियपणे सहभागी होतोय, जागतिक धोरणांना आकार देतोय. या सगळ्या घटनांमधून भारताचं सक्षम नेतृत्व पाहायला मिळतंय. दुसरीकडे गेल्या काही काळापासून अमेरिकेचा एकतर्फी प्रभाव हा हळूहळू कमी होताना दिसतोय. विशेषतः डोनाल्ड ट्रम्प यांच्या नेतृत्वाखाली नवीन व्यवस्थेत हे स्पष्टपणे जाणवतंय. त्याचबरोबर दुसरीकडे पंतप्रधान narendra modi यांच्या नेतृत्वाखाली bharat हा एक महत्त्वाची जागतिक शक्ती बनण्याच्या मार्गावर आहे. नुकतंच साऊथ आफ्रिकेतील जोहान्सबर्ग इथे G twenty शिखर परिषद पार पडली आणि यावेळी भारताचं सक्षम नेतृत्व पाहायला मिळालं. त्याची झलक ही सगळ्यांनाच पाहायला मिळाली. याच G twenty परिषदेतील काही महत्त्वाच्या गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर आणि आपण पाहत आहात डिजिटल vivek. यंदाची G twenty शिखर परिषद ही भारतासाठी खूप खास ठरली. पंतप्रधान narendra modi यांचं आफ्रिकेमध्ये खूप उत्साहात स्वागत करण्यात आलं.
पंतप्रधान narendra modi ज्यावेळी जोहान्सबर्गला पोहोचले तेव्हा तिथल्या स्थानिक कलाकारांनी जमिनीवर झोपून त्यांचं स्वागत केलं. ज्यावेळी मोदी हॉटेलमध्ये पोहोचले तेव्हा पारंपरिक नृत्य सादर करणाऱ्या भारतीय वंशाच्या कलाकारांनी गणेश वंदना आणि शांती मंत्राचं पठण करत त्यांचं स्वागत केलं. दोन हजार तेवीस मध्ये भारताच्या अध्यक्षपदाच्या काळात भारताने आफ्रिकन संघाला जी ट्वेंटीचं सदस्य बनवलं. त्यानंतर पहिल्यांदाच आफ्रिकेमध्ये ही शिखर परिषद पार पडतीये. त्यामुळे सगळ्याच आफ्रिकन देशांमध्ये भारताबद्दलचा आदर वाढलाय. ट्रम्प, पुतीन, शी जिनपिंग यांच्या अनुपस्थितीत bharat या शिखर परिषदेचा सर्वात प्रमुख चेहरा बनला. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या शिखर परिषदेत अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी सहभागी न होण्याचा निर्णय घेतला होता. जी ट्वेंटी परिषदेवर बहिष्कार टाकण्याचा अमेरिकेचा हा पहिलाच प्रसंग. या परिषदेत सगळ्या सहभागी देशांनी हवामान बदलावर ऐतिहासिक असं संयुक्त घोषणापत्र पारित केलं. विशेष म्हणजे या घोषणापत्राला अमेरिकेचा विरोध होता, तरीही सहभागी देशांनी त्याला मंजुरी दिली. या जाहीरनाम्यातील काही घोषणांमुळे अमेरिकेचा राग उफाळून आला. हे घोषणापत्र थांबवण्याचा अमेरिकेने प्रयत्न केला, पण तो अयशस्वी ठरला. ट्रम्प यांच्या समर्थनार्थ अर्जेंटिनाचे अध्यक्ष जेवियर मेली यांनी देखील या परिषदेवर बहिष्कार टाकला. आता या घोषणापत्रात कोणते महत्त्वाचे मुद्दे होते ते सुद्धा समजून घेऊया. जागतिक सहकार्य, समन्वय आणि विकास साधण्यासाठी सगळ्या राष्ट्रांनी एकत्रितपणे येऊन काम करावं. वाढते युद्ध, आर्थिक अस्थिरता आणि राजकीय आव्हानांना एकत्रितपणे तोंड देण्यासाठी बहुपक्षीय सहकार्याचं महत्त्व देखील अधोरेखित करण्यात आलं.
याशिवाय कोणत्याही देशाच्या सार्वभौमत्वावर आणि अखंडतेवर कोणी वर्चस्व मिळवण्याचा प्रयत्न करू नये असं स्पष्ट करण्यात आलं. रशिया, इस्रायल आणि म्यानमारचा अप्रत्यक्ष संदर्भ यातून देण्यात आल्याचं स्पष्ट झालंय. सामान्यतः जी ट्वेंटीचं घोषणापत्र हे बैठकीच्या शेवटी पारित केलं जातं. मात्र यावेळी परंपरा मोडत परिषदेच्या सुरुवातीलाच हे घोषणापत्र एकमताने मंजूर करण्यात आलं. दक्षिण आफ्रिकेच्या अधिकाऱ्यांनी नंतर स्पष्ट केलं की डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेच्या अनुपस्थितीत घोषणापत्र स्वीकारू नका असा दबाव टाकला होता, पण दक्षिण आफ्रिकेने हा दबाव झुगारून जागतिक सहमतीला प्राधान्य दिलं. आता यापुढची जी ट्वेंटी परिषद ही फ्लोरिडात होणार आहे. यजमानपद अमेरिकेला हस्तांतरित करण्याची औपचारिकता दक्षिण आफ्रिकेने आपल्याच देशातील अमेरिकी दूतावासात पूर्ण केली. आता डोनाल्ड ट्रम्प ही पुढची जी ट्वेंटी परिषद होऊ देतील की नाही हे सुद्धा तुर्तास सांगता येणार नाही. यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे पंतप्रधान narendra modi यांनी तिन्ही प्रमुख सत्रांमध्ये आर्थिक विकास, हवामान लवचिकता आणि कृत्रिम बुद्धिमत्ता यावर भारताची ठाम भूमिका मांडली. पहिल्या सत्रात त्यांनी जगासमोरील जागतिक आव्हानांवर भारताचा दृष्टिकोन मांडला. पंतप्रधान narendra modi यांनी जो सहा कलमी कार्यक्रम मांडला त्यातून जागतिक कल्याणाचा भारतीय दृष्टिकोन अधोरेखित झाला. त्यात जागतिक पारंपरिक ज्ञानसंग्रहाचं केलेलं आवाहन होतं आणि भारतीय ज्ञान प्रणालीचा आवर्जून केलेला उल्लेख होता. शिखर परिषदेच्या दुसऱ्या सत्रात पंतप्रधान narendra मोदींनी जी ट्वेंटी देशांसाठी ओपन सॅटेलाइट डेटा भागीदारीचा प्रस्ताव मांडला. कृत्रिम बुद्धिमत्ता याविषयीच्या चर्चासत्रात त्यांनी डीप फेक विषयीच्या विकृतींविषयी चिंता व्यक्त केली. तसंच तंत्रज्ञान हे मानव केंद्री असायला हवं अशी अपेक्षा सुद्धा व्यक्त केली. त्याचबरोबर ड्रग्ज दहशतवाद संबंधाविरोधात सुद्धा त्यांनी ठाम भूमिका मांडली. ड्रग्जची तस्करी, बेकायदेशीर पैशांचं जाळं आणि दहशतवाद निपटून काढण्याची गरज त्यांनी यावेळी बोलून दाखवली. पंतप्रधान narendra modi यांनी परिषदेत सहभाग नोंदवताना दक्षिण आफ्रिकेचे राष्ट्राध्यक्ष सिरिल रामाफोसा यांचे आभार सुद्धा मानले. जागतिक प्रगतीसाठी आफ्रिकेचा उदय अत्यंत महत्त्वाचा असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलंय. याशिवाय पंतप्रधान narendra modi यांनी इतर देशांच्या राष्ट्राध्यक्षांशी घेतलेल्या भेटी सुद्धा चर्चेत आल्या आहेत. मोदींनी ब्राझीलचे राष्ट्राध्यक्ष लुला यांना मिठी मारली. राष्ट्राध्यक्ष लुला यांनी मोदींच्या पाठीवर थाप मारली आणि हा व्हिडिओ सुद्धा सगळीकडे व्हायरल होतोय. ब्रिटिश पंतप्रधान कीर स्टार्मर यांची सुद्धा भेट घेतली. यावेळी ते म्हणाले की यावर्षी bharat ब्रिटन भागीदारीत नवीन ऊर्जा आली आहे. फ्रान्सचे अध्यक्ष मॅक्रॉन यांची सुद्धा भेट घेतली. दोन्ही देशांच्या फायद्यासाठी त्यांनी विविध मुद्द्यांवर चर्चा केल्याचं सुद्धा पंतप्रधान narendra modi यांनी सांगितलंय. ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान अँथनी अल्बानीज आणि कॅनडाचे पंतप्रधान मार्क कार्नी यांची सुद्धा भेट घेतली. ही भेट घेतल्यानंतर मोदींनी ऑस्ट्रेलिया कॅनडा bharat तंत्रज्ञान आणि नवोन्मेष भागीदारीची घोषणा केली.
ही त्रिस्तरीय भागीदारी म्हणजे कॅनडा आणि bharat यांच्यात काही काळापूर्वी दुरावलेले संबंध पूर्ववत होत असल्याची ग्वाहीच आहे. त्याचबरोबर सिंगापूर, व्हिएतनाम, इटली, जपान या देशांचे पंतप्रधान तसंच दक्षिण कोरिया, अंगोला या देशांचे अध्यक्ष आणि संयुक्त राष्ट्रसंघाचे सरचिटणीस यांची सुद्धा भेट घेतली. थोडक्यात काय तर ही शिखर परिषद जागतिक स्तरावर भारताच्या नेतृत्वासाठी खास ठरली. ट्रम्प, पुतीन, जिनपिंग यांनी या परिषदेपासून दूर राहणं पसंत केल्यामुळे ही परिषद निष्फळ ठरेल असं एक चित्र रंगवलं जात होतं, पण ते पूर्णतः खोटं ठरवत ही परिषद सफल झाली, ती यामध्ये भारताने घेतलेल्या नेतृत्वाच्या भूमिकेमुळे. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे अमेरिकेच्या सहभागावाचून जगाचं काहीही अडत नाही हा संदेश देण्याचा यशस्वी प्रयत्न या परिषदेने केला. आंतरराष्ट्रीय राजकारणात भारताची ताकद आणि वाढलेलं महत्त्व यामुळे पाहायला मिळालं. पंतप्रधान narendra modi यांच्या नेतृत्वात आज bharat पुढे जातोय हे काही लोकांना पटलं नाही तरी हेच सत्य आहे आणि आत्ताची G twenty परिषद हे त्याचं बोलकं चित्र. आजच्या भागात इथेच थांबते, पण अशाच महत्त्वाच्या विषयांसह आपण सातत्याने भेटणार आहोत. त्यासाठी saptahik vivekच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.